चंद्रपूरच्या काँग्रेस खासदार प्रतिभा धानोरकर आणि राज्याचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांच्यातील ताजा संघर्ष मिटवण्यासाठी दिल्लीत पक्षश्रेष्ठींनी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष सुभाष धोटे यांच्यासह बैठक बोलावली होती. या बैठकीत संघर्ष टाळून विधानसभा निवडणुकीला सामोरे जाण्याचा सल्ला श्रेष्ठींनी देण्याची माहिती पुढे आली होती. खासदार प्रतिभा धानोरकर यांनी बैठकीविषयी मौन सोडले आहे. तेवीस सप्टेंबर रोजी चंद्रपूर शहरात आणि गडचिरोली जिल्ह्यात काँग्रेस कार्यकर्त्यांचा विभागीय मेळावा आयोजित करण्यात आला आहे. ही बैठक त्यासंदर्भात होती अशी माहिती त्यांनी दिली. तेवीस सप्टेंबरच्या मेळाव्याला राज्यातील काँग्रेसचे दिग्गज नेते, पदाधिकारी आणि राज्य प्रभारी रमेश चेन्नीथला उपस्थित राहणार आहेत.
नाही, येत्या तेवीस तारखेला आमचा चंद्रपूर आणि गडचिरोलीचा विभागीय मेळावा चंद्रपूर इथं आयोजित केलेला आहे आणि त्याच्या संदर्भात आमच्या जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष आदरणीय Subhashbhau Dhote आणि खासदार म्हणून मी स्वतः आणि आमचे महाराष्ट्राचे प्रभारी आदरणीय चेन्नीथलाजी यांच्याकडे ही बैठक होती.
एडवर्टाइजमेंट को यहाँ प्ले करने के लिए कॉल या व्हाट्सएप करें Ginger Media nine one seven six zero five one five one five. याद रखिए nine one seven zero five one five one five. Ginger Media, Bharat सबसे बड़ी रेलवे ऑडियो एडवर्टाइजिंग कंपनी.
आणि एकंदरीत आता विधानसभेच्या निवडणुका या दीड दोन महिन्यात होणार आहे.
प्रवाशांनो, कृपया लक्ष द्या.
त्या निवडणुकीच्या संदर्भात साही विधानसभेचं नियोजन कशा पद्धतीनं काँग्रेस पक्षाचं असलं पाहिजे, आपले संभाव्य उमेदवार म्हणून कोण असले पाहिजे आणि पक्षाची गाईडलाईन्स काय असली पाहिजे, त्याच्या संदर्भात एकंदरीत सहा विधानसभेचा आढावा आणि तेवीस तारखेच्या मेळाव्याचं नियोजन याच्या संदर्भातली ही बैठक होती.
गाडी क्रमांक शून्य एक तीन एक सहा बल्हारशाह वर्धा मेमू प्लॅटफॉर्म क्रमांक दोन वर आली आहे. यात्रीगण कृपया ध्यान दें. गाड़ी संख्या शून्य एक तीन एक छह बल्हारशाह वर्धा मेमू प्लेटफॉर्म क्रमांक दो पर आ चुकी है.
तेवीस तारखेला कोण कोण येणार आहे?
For the kind attention of passengers, train number zero one three one six Balharshah Wardha MEMU is arrived on platform number two.
तेवीस तारखेला आमचे प्रभारी आदरणीय Chennithala Saheb, प्रांताध्यक्ष नानाभाऊ Patole, आपले विरोधी पक्षनेते विजूभाऊ Wadettiwar, आमचे गटनेते आदरणीय बाळासाहेब Thorat आणि Congress पक्षाचे महाराष्ट्रातले सगळे महत्त्वाचे माजी मुख्यमंत्री, सगळे मंत्री आणि सगळे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते या ठिकाणी चंद्रपूरला येणार आहे.
आगे एडवर्टाइजमेंट को यहाँ प्ले करने के लिए कॉल या व्हाट्सएप करें Ginger Media nine one seven six zero five one five one.